You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ईदगाह मैदानावर पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवणारा मुख्य सूत्रधार पोलिसांनी शोधावा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर नगर शहरात ईदगाह मैदानावर पॅलेस्टाईनचा झेंडा फडकविण्यात आल्याची घटना अतिशय गंभीर असून या प्रकाराची सखोल चौकशी करून घटनेमागील खरे सूत्रधार पोलिसांनी शोधून काढण्याची आवश्यकता असल्याचे महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. मंत्री विखे पाटील यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून राज्यात आणि जिल्ह्यात रमजान ईदचा सण उत्साहात साजरा होत असताना काही अपप्रवृत्तींनी गालबोट लावण्याच्या हेतूने प्रार्थनेच्या दरम्यान पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवला, ही अतिशय गंभीर बाब आहे. याबाबत पोलिसांनी तातडीने दखल घेऊन गुन्हा दाखल केला असला तरी या घटनेमागील खरे सूत्रधार शोधून काढणे अतिशय गरजेचे असल्याचे पालकमंत्री म्हणाले. या गंभीर घटनेच्या तपासात कोणताही हलगर्जीपणा न करता पोलीस प्रशासनाने झेंडा फडकविणारे आणि त्यांना पाठबळ देणारे सूत्रधार कोण आहेत याची कसून चौकशी करावी, कारण अशी देशद्रोही वृत्ती कार्यरत असेल तर प्रशासनाने ती मुळापासून उखडून काढण्याची गरज आहे. अशा देशद्रोही वृत्तीला कुणीही आश्रय देण्याची चूक करू नये, असे आवाहन पालकमंत्री यांनी केले आहे.